नमस्कार. Sanatan Sanstha ही गेली पंचवीस वर्ष सामाजिक, राजकीय ह्या क्षेत्रामध्ये काम करते आहे. या संस्थेचे संस्थापक परमपूज्य जयंत आठवले आहेत. त्यांच्या मार्गदर्शनाखाली पंचवीस वर्ष ही संस्था काम करत असताना त्यांनी इतक्या उत्तम प्रकारे शिस्तबद्धतेने कामं केलेली आहेत. अशा या संस्थेचं काम आपल्याला प्रेरणा देणार आहे. लोकांना मार्गदर्शन करून लोकांचं प्रबोधन करण्यासाठी वाहिलेली ही संस्था आहे असं म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही. सगळ्यात महत्त्वाचा भाग म्हणजे राष्ट्रासाठी आपल्याला काय करता येईल हे या संस्थेला सांगायचं आहे. म्हणूनच आध्यात्मिक जीवन हे जे आहे मानवी जीवनाचा अविभाज्य भाग, त्याच्याकडे लोकांचं लक्ष वेधलं, त्यांना साधना करायला लावली आणि स्वतःतले दुर्गुण दूर करून गुण वाढवण्याची प्रेरणा दिली. असं काम करणाऱ्या या संस्थेबद्दल आपल्याला आस्था आहेच. या संस्थेशी निगडीत झाल्यानंतर कोणालाही आनंद होईल यात शंका नाही. जय श्रीराम.